आमदार म्हणून निवडून आल्यानंतर आपले प्रश्न उपस्थित करण्यासाठी अधिवेशन हे महत्त्वाचा एक भाग असतो. हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये किंवा राज्यामध्ये असलेल्या घडामोडींच्या माध्यमातून इथे आवाज उठवण्यासाठी एक संधी आहे. मला वाटतं माझ्या विभागामध्ये जे काही अडचणी असतील, मग ते झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे असतील किंवा शासनाच्या माध्यमातून या जे काही प्रश्न असतील प्रलंबित, त्यासाठी या निश्चितपणाने अनेक प्रश्नाचे भेडसावत आहेत. मला वाटतं मुंबई शहर म्हटलं तर झोपडपट्टीचा झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या माध्यमातून अनेक अशा अडचणी निर्माण झाल्या आहेत. आज हजारो लोक बेघर आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचा शासनाचं नियोजन नाही आहे. त्याचबरोबर शेतकरी देखील अडचणीत आहेत. कोकणामध्ये जी शेतकरी शेती होती ती शेती जवळजवळ पंचवीस टक्के सुद्धा शेती आता शिल्लक राहिली नाही आहे. अशा अनेक अडचणी त्यांच्यासमोर देखील आहेत. मला वाटतं महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून विकासाच्या बाजूने एखादून आपण मोठ्या मोठ्या गोष्टी करतोय, उपल उपक्रम आणतोय, पण सर्वसामान्य माणसासाठी जे काही व्हायला पाहिजे, ज्या त्यांच्या अडचणी आहेत त्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने एक प्लॅटफॉर्म आहे, या ठिकाणी त्याची संधी मिळेल, त्याप्रमाणे शासनाच्या निदर्शनास सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करण्याचा मानस आहे.
सर, पण नेमके काय वाटतं, कुठले मुद्दे महत्वाचे आहेत? कारण मुंबई महानगरपालिका निवडणुका आहेत एकीकडे, एकीकडे विकासाचा अ, दृष्टिकोन आहे, दुसरीकडे कबूतर सारखे मुद्दे महत्व ऐरणीवर येताना बघायला मिळतात.
प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे विषय आहेत. मुंबई शहर, मी मुंबईतला प्र प्रतिनिधी आहे, मुंबईतला आमदार आहे. मुंबईमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचा अतिशय गंभीर विषय आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये चार वर्ष नगरसेवक नसल्यामुळे तिथे देखील मूलभूत सेवा सुविधांचा फार मोठ्या प्रमाणात अभाव आहे. त्याचबरोबर पाण्याचा आज मुंबई महाराष्ट्रामध्ये श ऑक्टोबरपर्यंत पुरेपूर पाणी पाऊस पडल्यानंतर सुद्धा पाण्याच्या एवढ्या गंभीर समस्या प्रत्येक विभागामध्ये आहेत, परंतु त्या ठिकाणी कोणाचं लक्ष नाही आहे. आरोग्याचा प्रश्न तर आव्हान उभा आहे. मला वाटतं सर्वसामान्य माणसांना जायचं कुठे हा प्रश्न आहे आणि त्यासाठी प्रत्येक आमदार आहेत, त्याच्या विभागामध्ये वेगवेगळे विषय जरी असतील तरी शेतकरी असेल, झोपडीधारक असेल, मुंबईमधील रहिवासी असेल, महाराष्ट्रामधील नागरिक असेल, त्यांच्या सर्वसामान्यांकडे सम सर्वसामान्यांच्या गरजांकडे किंवा त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे, हे खास करून शासनाला सांगावं लागेल आणि शासनाकडे त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे असं माझं मत आहे.
पण शा- पण शासनाला सांगण्यासाठी विरोधी पक्ष नेताच नाहीये, दोन्ही सभागृहामध्ये नाहीये. बरं.
खरं तर खरं तर लोकशाही शिल्लक राहील की नाही हा इथे प्रश्न निर्माण झालेला आहे. खऱ्या अर्थाने लोकशाही विरोधी पक्षनेता हा घटनेने दिलेला एक भाग आहे आणि चांगल्या पद्धतीने जर सरकार चालवायचं असेल तर विरोधी पक्षनेता हा शासनाच्या असलेल्या चुका दाखवण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. परंतु या शासनाला असं वाटत नाही आहे की विरोधी पक्षनेता असावा, की त्यांना जे चाललंय आम्ही करतोय ते सगळं बरोबर आहे, पण ते जे करताय ते सगळं बरोबर नसताना सर्वसामान्य लोकांच्या व्यथा बघणारा किंवा दाखवणारा कोणीच नाही आहे. त्याच्यामुळे आज अत्यंत सगळे संपूर्ण महाराष्ट्राची जनता त्रस्त आहे. मला वाटतं ही मी सांगण्याची गरज नाही, सगळं सर्वसामान्यांना
सायनमधला सायनमधला दोन एकरचा भूखंड हा नगर विकास विभागानं विश्व हिंदू परिषदेला दिला आहे, अशा प्रकारे शासन निर्णय जारी झाला.
मला वाटतं ज्या काही गोष्टी शासनाला योग्य वाटतात ते त्यांनी कराव्या, परंतु मुंबई शहरामध्ये एक पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसला शंभर वर्ष पूर्ण होतं असं मुंबई मुंबई महानगरपालिकेचं क्रीडा भवन आहे आणि त्या क्रीडा भवनावर कुठे डेव्हलपमेंट चालू आहे आणि त्या क्रीडा भवनामध्ये मुंबईतल्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची ती वास्तू आहे, त्यांना कुठलं अस्तित्व ठेवलं नाही. म्हणजे मला वाटतं शासन शासन कुठे काय करतंय हे मला वाटतं अतिशय गंभीर बाब आहे. मुंबई शहर मुंबई महानगरपालिका क्रीडा भवन आहे, त्याला पुढच्या वर्षी शंभर वर्ष होत आहेत आणि आज त्यात शंभर वर्ष पूर्ण होत असताना त्या इमारतीचं पुनर्विकास करत असताना त्या कामगारांचं तिथे अस्तित्वच नाही आहे, खेळाडूंचं अस्तित्वच नाही. ही गंभीर बाब आहे. हा कुठला विकास आहे हा प्रश्न माझ्यासमोर आहे. धन्यवाद.